भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील कांद्री येथे बैलपोळा सणाच्या निमित्ताने बैलपोळा उत्सवाचे आयोजन केले होते. विकास फाउंडेशन शाखा कांद्री यांच्या वतीने आयोजन करून विशेष अशी आकर्षक सजावट करण्यात आली. बैलपोळा बैल हा बैलांच्या सन्मानाचा सण असून बैलांना गोड पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. तसेच बैलपोळा निमित्त वृद्ध नागरिक झडत्या म्हणत मान्यवरांच्या हस्ते बैलजोडींचे पूजन करून बैलपोळा सण साजरा करण्यात आला. या प्रसंगी बैलपोळ्याचे औचित्य साधून तुळशीरामजी बारई महाजन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कांद्री येथे बैलपोळ्यात आलेल्या सर्व शेतकऱ्यांना विकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार चरणभाऊ वाघमारे यांच्या हस्ते छत्रीचे वाटप करण्यात आले आणि ज्या बैलजोडीचा प्रथम क्रमांक आला अशा बैलजोडी शेतकऱ्यांना अतुल बारई यांच्याकडून विशेष पारितोषिक देण्यात आले. यावेळी बैलपोळा कार्यक्रमाला कांद्री गावचे सुपुत्र विकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते माजी आमदार चरणभाऊ वाघमारे, जिल्हा परिषद सदस्य चंदूभाऊ पिलारे, सरपंच बैजूजी बनसोड, उपसरपंच उमरावजी बडवाईक, तुळशीरामजी राजूरकर, माजी उपसरपंच शंकरजी झाडे, विकास देशमुख, जिल्हा परिषद सदस्य चंदूभाऊ पिलारे, सरपंच बैजूजी बनसोड, उपसरपंच उमरावजी बडवाईक, तुळशीरामजी राजूरकर, माजी उपसरपंच शंकरजी झाडे, विकास देशमुख, ग्रामपंचायत सदस्य अमृत बारई, सतीश बारई, शरद भिवगडे यांच्यासह समस्त गावकरी मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.